विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी मेट्रोतून प्रवास करण्याचा अनुभव घेतलाय. तर मेट्रोच्या प्रवासाबाबत बोलताना राम शिंदे म्हणाले, यामुळे गर्दी आणि वेळेची बचत होते. बँगलोर शहरातील जे पी नगर मेट्रो स्टेशन ते विधानसौधा मेट्रो स्टेशन असा मेट्रो प्रवास करण्याचा अनुभव विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी घेतलाय. राम शिंदे यांनी घेतलाय. तर लोकांच्या दैनंदिन जीवनातील गडबड, गर्दी आणि वेळेची बचत या सगळ्याला उत्तर म्हणजे मेट्रोसारखी आधुनिक, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक वाहतूक व्यवस्था होय. स्वच्छ डबे, वेळेवर धावणारी सेवा आणि प्रवाशांच्या चेहऱ्यावरील समाधान हीच खरी नवी भारताची ओळख आहे. हा बदल शक्य झाला पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे. शहरी भागांना आधुनिक वाहतूक सुविधा, प्रदूषणमुक्त वातावरण आणि ईज ऑफ लिव्हिंग यांची हमी देण्याचा त्यांचा संकल्प या मेट्रोच्या यशातून स्पष्टपणे दिसतो. महाराष्ट्रातील शहरातही अशीच अत्याधुनिक आणि लोकाभिमुख व्यवस्था निर्माण होऊन जनतेच्या जीवनात सुलभता आणि गती येईल याची खात्री वाटते, असं राम शिंदे यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four.